नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bapu Gaikwad. tait या परीक्षेची आपण जर तयारी करणार असाल, ही एक्झाम होणार कधी आहे? नोव्हेंबर डिसेंबरला. याची जर तुम्ही तयारी करणार असाल, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, महाराष्ट्र सरकारच्या अंडर अनुदानित विनाअनुदानित ज्या सरकारी शाळा आहेत, महानगरपालिकेच्या असतील, झेडपीच्या असतील, तर या शाळांना शिक्षक होण्यासाठी कंपल्सरी tait द्यावी लागते. जो विद्यार्थी tait देणार नाही तो शिक्षक होणारच नाही. सो ही tait द्यायची असेल तर ह्या टेटसाठी काय पात्रता लागते, कोण विद्यार्थी एक्झाम देऊ शकतो, आणि मग त्याच्यानंतर आपण बघणार की ह्या एक्झामची तयारी करताना कोणते विषय किती मार्कांसाठी कशी परीक्षा पद्धत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त जाणून घेऊया कोण पात्र आहे. बघा इथे तुम्ही जर बघितले तर चार वर्ग येतात, एक ते पाच, सहा ते आठ, नऊ ते दहा आणि अकरा ते बारा. या चारही वर्गांसाठी कोण पात्र, नीट हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर पात्र असाल तर अभ्यासाला लागा, कारण मोठी ऍड येणार आहे नोव्हेंबर डिसेंबरला, जाहिरात येणार आहे टेटची, फॉर्म भरायचे, एक्झाम द्यायची, त्याच्यानंतर मग शिक्षक भरतीसाठी तुम्हाला प्रोसेस कंटिन्यू करायची. सो लक्षात घेऊया आपण. बिफोर that ignite अकॅडमीकडनं ज्या टीईटी आणि टेटच्या बॅचेस, बघा टीईटी पण येणार आहे, टीईटी तुमची ऑगस्ट सप्टेंबरला, सो टीईटीची पण बॅच चालू झालेली आहे ही बॅच, आणि टेटची पण बॅच चालू झालेली आहे. सो इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या आणि बॅच जॉईन करा. या बॅचमध्ये तुम्हाला प्रॉपर गायडन्स केलं जाणार आहे. आपला इग्नाइट अकॅडमीचा रिझल्टचा रेशो तुम्ही बघू शकता, युट्यूबवर जाऊन लेक्चर चेक करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार असेल तर लगेच जॉईन करा. आता बघूया टेट साठी पात्रता काय. पहिले tait कोण देऊ शकतं, तर त्याला कोणत्या वर्गासाठी गरजेचं आहे आणि शिक्षण काय लागतं. वर्गाचा जर आपण विचार केला, वर्गाचा विचार केला तर कोणता विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो, तर बघा पहिले तर टेटसाठी एक ते बारा पर्यंत सगळ्यांना tait कंपल्सरी आहे. एक ते बारा पर्यंत तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर सगळ्यांसाठी ही एक्झाम कंपल्सरी असणार आहे. मग आता त्या त्या वर्गासाठी शिक्षण काय असावं लागतं ते पुढच्या टॉपिकमध्ये, पुढच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला सांगतो. शिक्षण काय असावं लागतं, मला काय म्हणायचं आहे, शिक्षण काय असावं लागतं हे आपण पुढे बघूया. वयाची अट आहे का याला, तर यस, वयाची अट आहे. tait द्यायची जर असेल तर वयाच्या अठरा वर्षापासून वयाच्या अडोतीस वर्षापर्यंत ओपनचे विद्यार्थी ही देऊ शकतात आणि अठरा पासून वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत कॅटेगरीचे कोणतेही विद्यार्थी देऊ शकतात. ईडब्ल्यू एस जर तुम्ही असाल तर तुम्ही अठरा ते त्रेचाळीस या वर्गामध्ये जातात. फक्त ओपनचे मुलं अठरा ते त्रेचाळीस अडोतीस पर्यंत जातात. एस सी बी सुद्धा तुम्हाला या वर्गातच नेऊन सोडणार आहे. एस सी बी सी बद्दल मी डिटेल्स नंतर सांगतो, कारण एस सी बी सी अजून डिटेल्स काही आलेले नाहीये. एस सी बी सी व्यतिरिक्त ओपनला हे एज लिमिट आहे अडोतीस आणि कॅटेगरीला त्रेचाळीस. निवड कशी होती तर टेटचे जे स्कोर येतात, टेटचा जो स्कोर आहे out of two hundred, out of two hundred तुमचा जो स्कोर येतो त्या स्कोरनुसार तुम्हाला चॉईस द्यायची आहे. जेव्हा ऍड येते म्हणजे विथ इंटरव्ह्यू विदाउट इंटरव्ह्यूची ऍड येते, झेडपी असेल, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका, इथे इंटरव्ह्यू होत नाही. सरकारच्या ज्या शाळा तिथे इंटरव्ह्यू होत नाही, पण सरकार प्रायव्हेट ज्या शाळा आहेत त्या मात्र इंटरव्ह्यू घेतात.
मग ह्या दोन्ही प्रकारचे फेज होतात, एक इंटरव्ह्यू एक विदाऊट इंटरव्ह्यू. मग या ठिकाणी तुम्हाला ऍड येते आणि ऍड आल्यानंतर तुम्हाला चॉईस द्यायची की तुम्हाला कोणत्या शाळेत शिक्षक व्हायचं आहे. जसं की बारावी नंतर इंजिनिअरिंगला जायचं असेल तर आपल्याला चॉईस द्यावं लागतं इंजिनिअरिंग कॉलेजची, तशी आपल्याला इथे शाळेची चॉईस द्यायची आहे. चॉईस दिल्यानंतर तुमच्या स्कोअरनुसार, चॉईस तुमच्या स्कोअरनुसार तुमचा जर चांगला स्कोअर असेल त्यानुसार तुमचं सिलेक्शन इथे होतं. विदाऊट इंटरव्ह्यू डायरेक्ट सिलेक्शन, स्कोअरनुसार तुमचं सिलेक्शन होऊन जातं, बरोबर. अशी निवड प्रक्रिया होते. जाहिरात कधी येते टेटची? टेटची जाहिरात साधारणतः तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये बघायला मिळेल. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जाहिरात येईल. आणि तुमची एक्झाम कधी असणार आहे तर एक्झाम असणार आहे नोव्हेंबर डिसेंबरला. सो तुम्ही जर आता विचार करताय चार महिने आहेत आणि नवव्या दहाव्या अकराव्या बाराव्या महिन्यात तुमची एक्झाम आहे, एक साधारणतः पाच सहा महिने तुमच्या हातात आहे. या पाच सहा महिन्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग आता पात्रतेबद्दल मुख्य मुद्दा हा आहे वर्ग आणि शिक्षण, त्याच्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. बघा, दोन हजार एकोणावीसचं एक नोटिफिकेशन आहे. दोन हजार एकोणावीसचं नोटिफिकेशन जर तुम्ही बघितलं हे नोटिफिकेशन, तर त्यानुसार पात्रतेबद्दल बघा एक ते पाचची ही पात्रता सांगितली आणि सात ते आठची ही पात्रता सांगितली. मी थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करतो. बघा, पात्रता एक ते पाच वर्गात तुम्ही जर शिक्षक होणार असाल तर एक ते पाच शिक्षक होण्यासाठी तुम्हाला काय पात्रता लागते, त्यातला पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतोय. पहिला एक ते पाच साठी सांगतो मी तुम्हाला. एकतर तुमचं बारावी असावं लागतं, प्लस बारावीला चाळीस ते चाळीस आणि पंचेचाळीस टक्के मार्क, चाळीस लागतात तुम्हाला कॅटेगरीसाठी आणि ओपनसाठी लागतात पंचेचाळीस टक्के मार्क लागतात, बरोबर आहे. त्यानंतर बारावी बरोबर तुमचं डीएड होणं अपेक्षित आहे. डीएड दोन वर्षाचा कोर्स आहे, दोन वर्षाचा कोर्स आहे, हा कोर्स तुमचा झालेला असावा. तोच विद्यार्थी काय देऊ शकतो, तोच विद्यार्थी काय tait देऊ शकतो. कोणत्या वर्गासाठी म्हणतो मी तुम्हाला, एक ते पाच वर्गासाठी, बरोबर. आता इथे इथे अजून एक मुद्दा मी ऍड करतो, हे हा झाला दुसरा मुद्दा qualification. तिसरा मुद्दा, tait जर द्यायची असेल तर टीईटीचा किंवा सीटीईटीचा पेपर क्रमांक वन तुमचा पास असावा लागेल. तर हा झाला एक ते पाच वर्गाला. एक ते सहा वर्गाला काय लागतंय तर एक ते सहा वर्गासाठी आपण जर बघितलं बघा, पहिला मुद्दा मी इथे क्लिअर करतो तुम्हाला. एक ते सहा साठी पहिला मुद्दा तुमचा एकतर इथे पदवी लागतंय, बारावी ऐवजी इथे काय येणार आता पदवी लागतंय आणि पदवीचे मार्क्स तुम्हाला असावे लागतात साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत. म्हणजे परत एकदा चाळीस हे कोणासाठी, कॅटेगरीसाठी, पंचेचाळीस हे ओपनसाठी, पंचेचाळीस हे ओपनसाठी. दुसरा मुद्दा या ठिकाणी आहे तुमचं एकतर डीएड असावं लागतं किंवा चार वर्षाचं तीन वर्षाचं बीएड असावं लागतं, डीएड किंवा बीएड असावं लागतं. तिसरा मुद्दा यामध्ये आहे तुमचं, तुम्हाला पेपर क्रमांक टीईटी किंवा सीटीईटीचा दोघांपैकी एकाचा पेपर क्रमांक दोन पास असावा लागतो. आता जर एखाद्या विद्यार्थ्याला दोघे द्यायचं असेल, म्हणजे एक ते पाच आणि पाच ते आठ जर द्यायचं असेल, दोघे जर द्यायचं असेल तर त्या विद्यार्थ्याला काय लागेल मग, त्या विद्यार्थ्याला बघा पदवी लागेल, पदवी लागेल तुमची चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत, चाळीस ते पंचेचाळीस टक्के ओपन पंचेचाळीस कॅटेगरीला चाळीस टक्के लागेल पदवी. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा तुम्हाला लागेल इथे डीएड, आता डीएड असून ते चालणार नाही, तर दोघं द्यायचे असेल तर बीएड लागेल तुम्हाला. दोघे जर द्यायचं असेल तर इथे फक्त मुद्दा हाच आहे, दोघं द्यायचं असेल तर कंपल्सरी एक ते पाच ला मात्र डीएडच लागणार आहे, एक ते पाच ला डीएडच लागणार आहे आणि बीएड लागणार तुम्हाला, बीएड लागणार तुम्हाला सहा ते आठ साठी बीएडच लागणार. म्हणजे डीएडचा विद्यार्थीच एक ते पाच ला शिकू शकतो, बीएडचा विद्यार्थी एक ला पाच जाऊ शकत नाही. हे दोन मुद्दे फक्त नीट लक्षात घ्या. आणि तिसरा मुद्दा इथे लागेल तुम्हाला, तिसरा मुद्दा टीटी किंवा सीटीईटी, सीटीईटीचे दोन्ही paper, paper one and paper two pass असावे लागेल तुम्हाला. ओके, एवढी गोष्ट लक्षात आली असेल. आता पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला, नऊ ते दहा, नऊ ते दहा आणि अकरा ते बारा. आता इथे दोन हजार एकोणावीसचं नोटिफिकेशन पन्नास आणि पंचेचाळीस टक्के टाकलेलं आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे याच्यात बदलून परत चाळीस आणि पंचेचाळीस टक्केच आलेले आहे. तो एक मुद्दा फक्त तुम्ही एकदा चेक करून घ्या. माझ्या माहितीप्रमाणे हे एकोणावीसचं नोटिफिकेशन सांगते, त्यानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता नऊ ते दहा तुम्हाला जर टेट द्यायची असेल, काय नऊ ते दहा वर्गासाठी टेट तर सगळ्यांनाच द्यावी लागते ना, सगळ्याच वर्गाला, एक ते बारा वर्गाला टेट द्यावीच लागते. तर नऊ ते दहाला तुम्हाला फक्त काय गोष्टी बघा, पहिला मुद्दा यासाठी लागतोय, पहिला मुद्दा पात्रतेचा तुम्हाला लागणार आहे बीएड, बीएड कंपल्सरी आहे. दुसरा मुद्दा लागणार तुम्हाला पदवी कंपल्सरी आहे. आणि पदवीला आता पन्नास पंचेचाळीस की चाळीस पंचेचाळीस याबद्दल थोडी शंका आहे, पण तुम्ही चेक करून घ्या. ह्या नोटिफिकेशन मध्ये दिल्याप्रमाणे पंचेचाळीस पन्नास टक्के मार्क असावं लागतात, पण नंतर तो क्रायटेरिया बदलला, त्याचा जी आर डॉक्युमेंट मला सापडलं नाही, तुमच्याकडे असेल मला कमेंटमध्ये सांगा. पण आता ह्याच नोटिफिकेशन म्हणजे सांगितले पंचेचाळीस आणि पन्नास टक्के, ते मी तुम्हाला इथे सांगतोय. ओके, पदवी. आणि तिसरा मुद्दा इथे तुम्हाला टीईटी सीटीईटी लागते का? नो. हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. काय तुम्हाला सीटीईटी आणि टीईटी ची गरज, नो टीईटी नो सीटीईटी. म्हणजे एखादा विद्यार्थी जर फक्त बीएड पदवी असेल, पदवी करून ग्रॅज्युएट विथ बीएड असेल तर तो विद्यार्थी टेट देऊ शकतो, नऊ ते दहा वर्गाला शिक्षक होऊ शकतो. नंतर दुसरा मुद्दा या ठिकाणी मी ऍड करतो, दुसरा जो की अकरा ते बारा ह्या वर्गासाठी आहे. अकरा ते बाराला पहिले पात्रता आहे तुम्हाला बीएड असणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आहे पदव्युत्तर पदवी, ज्यालाच आपण काय म्हणतो पोस्ट ग्रॅज्युएशन पीजी असणं गरजेचं आहे. तिसरा मुद्दा याला सुद्धा नो टीईटी नो सीटीईटी याची गरज आहे का? नाही. हे दोन जरी असेल तर तुम्ही देऊ शकता. आता दोघंही एखाद्या विद्यार्थ्याला नऊ ते दहा पण द्यायचं आहे आणि अकरा ते बारा पण द्यायचं, दोन्ही वर्गाला जर शिक्षक व्हायचं असेल तर पात्रता काय असावं लागते, तुमचं बीएड असावं लागेल पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा पदव्युत्तर पदवी म्हणजेच पीजी असावं लागेल. हे दोघंही असेल तर तो नऊ ते बारा आणि नऊ ते बारा ह्या वर्गाला एक ही एक्झाम देऊ शकतो. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं की तुमच्या, तुमच्या स्कोअरनुसार तुम्ही या ठिकाणी पात्र होणार. सो असे सिंपल मुद्दे मी तुम्हाला वय वयोमर्यादा सांगितली, मग त्या त्या वर्गासाठी पात्रता काय असं लागतं ते पण सांगितलं, सीटीईटी कोणाला लागतं ते पण सांगितलं, सीटीईटी आणि टीईटी दोघांपैकी एक पेपर वन पेपर टू पैकी एक ते आठ वर्गालाच लागू आहे, नऊ ते बारा वर्गाला सीटीईटी टीईटी द्यायची गरज नाही. ज्यांचं डीएड झालं बीएड झालेलं आहे, बीएड विथ पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यांना नऊ ते बारा दोन्ही वर्गालाही शिक्षक होण्यासाठी टीईटी द्यायला देऊ शकतात, द्यायला हरकत नाही. सो तयारीत राहा.
नोव्हेंबर डिसेंबरला तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. खूप मेहनत घ्या, कारण मोठी ॲड येण्याचे चान्सेस आहेत. अजून काही शंका असेल तर नक्की आम्हाला कळवा. आणि टेटची बॅच, ज्याला आपण शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा म्हणतो, बॅच चालू झाली, ही पूर्ण टीम तुम्हाला शिकवते. यांच्याबद्दल जर तुम्हाला डेमो लेक्चर ऐकायचं असेल युट्यूबला जाऊन डेमो लेक्चर बघा. पी वाय क्यूची सिरीज चालू ती पण बघा. शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचे उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास इतकंच आहे. बाकी काही प्रश्न असेल तर नक्की पुढे परत येऊन तुम्हाला उत्तर देईल किंवा टेटच्या सिरीजमध्ये सिलेबस, सब्जेक्ट सगळी माहिती तुम्हाला देतो. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.